कोण?
वडेट्टीवार आत्ता असं म्हणाले की आता जरांगे यांच्या आंदोलनाला धार राहिली नाही, वारंवार आंदोलन अर्धवट सोडणे चुकीचे आहे, पण कोर्टात पूर्वीप्रमाणे आरक्षण निर्णय झाल्याशिवाय निवडणुका होऊ देणार नाही, ओबीसी समाज हे सहन करणार नाही, पन्नास हजार जागा ओबीसीच्या हक्काच्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याला अंतरवालीत येतो का म्हणा माणसं बघायला, धार आहे का नाही? इथं ये नसते नजर फिरा, नाही तर फिरा रे कॅमेरे भाई. अहो दाखवायला अंतरवालीत काय आहे? त्यांना खपतच नाही आमच्या तिकडे मोठे बाहेर. निवडणुकीच्या टायमाला लागत आहेत मराठी प्रचाराला, पळ हे कर ते कर. आमच्या लेकरांचा आयुष्याचा विषय विषय आला की यांनी सुरू केलं, पहिल्यासारखं राहिलं नाही. नंतर तो पहिले दिवस बघ म्हणा, पहिल्या दिवशी एवढे लोक असतात, एवढे लोक आहेत. आजच आमच्या मराठ्यांच्या नादी नाही कोणी लागू शकत. आता जर मराठ्यांचा अपमान केला तर मराठी लाखात पुन्हा उचलत आहे. हे कधीच आमच्या पर्यावर नाही. हे हे माझ्या मराठीची अशी टिंगल करते, एकत्र येत नाही, आता माग कुणी राहिलं नाही, म्हणून मग हे मराठी ताकदीने एक होते. आता तर जास्त येणार मराठा. आम्हाला खुन्नच देते ते लोक, आम्हाला खुन्नच देते, अपमानास्पद बोलते. मग आमचे लोक धडाधड कामं सुरू देतात आणि त्यांना दण येते. बघ तुला उत्तर मराठी एक दोन दिवसाच्या आत देणार, तुला मराठीच मराठी दिसणार अंतरवाली, तुला उत्तर मिळणार.
ते म्हणाले की अं, तुमचं वारंवार अर्धवट आंदोलन सोडणं चुकीचं असतं.
तुला काय करायचं तू बस ना मग, मी अर्धवट थोडं तो बस जाऊ तिथून पुढे उपोषणाला का जमत का मुल्यात झालाय तुला, तू बस. हे असले विरोधी पक्ष लागत आहेत बघा राज्याला अपेक्षा पाहायची. यांनी जनतेच्या आक्रोशाकडून बोलायला पाहिजे, संतोष भैयाच्या खुनाकडून बोललं पाहिजे, गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाकडून बोललं पाहिजे. यांचं झालं की हे लगेच हातापुशी घेतात. यांना लोकसभेला मराठीत लोक पाहिजेत, आमदारक्याला मराठीतले लोक पाहिजेत. हे असले बेउपकारी येते म्हणून यांचा चाप होते ती. हे मुळाजाळाशी जे संपायला लागलेत ना, हे काँग्रेस संपायला हे असले आहेत, हे असले येते म्हणून यांचे पक्ष संपायला लागले.
आणि मूळ किडी ही या असल्या किडी आहेत ना, ह्या बाहेर निघल्या पाहिजे, तेव्हा यांचे पक्ष वाढत. हे फक्त कामापुरते मराठ्याजवळ ते काम झालं की ढकलून देतात. हे हे पुऱ्या पक्षांचे, त्या काँग्रेस पक्षाचं त्याचं वाटोळ करायला खरे यातले जबाबदारी चार दोन जण. त्यांच्यात बाकी सगळे काही चांगले आहेत, काम करतात, आपतो आपतो घेतात, पण यातल्या नासक्यांमुळं पक्ष मोड होतो त्यांचा. जे मराठ्यांचा द्वेष करते, हे मराठ्यांनी द्वेषाने परबाटलेले हे लोक हे हे आता मराठ्यांपुढे मला या उपोषणात उघड्या पाडायचे, सत्तेतले बी आणि विरोधातले बी.
पण
ह्या उपोषणाचा ध्येयच हे आता.
चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांचं सामाजिक आंदोलन आहे, समाजाला न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आहे आणि सरकार सुद्धा सकारात्मक.
चांगली गोष्ट आहे ना, देऊन टाका मला ते कपा कपा पोतं घेऊन येतो, गॅजेट ते देऊन टाका सगळे आणि पोत्यात भरून आणतो सगळं आरक्षण आणून ठेवून द्या. चांगली गोष्ट आहे, कौतुक करतो आम्ही त्यांचं, आडवं बोलत नाही. जर आता सरकारमधल्या मंत्र्यांचं म्हणणं असेल, बावनकुळे साहेबांचं, की आम्ही सकारात्मक येत करतो मागण्या, चांगली गोष्ट आहे, बसवतो आम्ही त्यासाठी. ह्या मराठ्यांनी जसं तुम्हाला मागं डोक्यावर घेतलं तसं पुन्हा डोक्यावर घेऊन नाचते म्हणा बावनकुळे साहेब, लक्षात ठेवा. मागं मराठी डोक्यावर घेऊन नाचलेले ते विसरायचं नाही.
ते असं म्हणाले, फडणवीस साहेबांनी मराठा समाजाला खूप दिले आरक्षण दिलं.